आहोत. ईव्हीएम हटाव आणि लोकशाही बचाव जन आंदोलन कृती समितीची वतीनं आज आम्ही या ठिकाणी ईव्हीएम शासनाने हटवायला पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला पाहिजे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि विशेष सांगायचं या ठिकाणी मध्ये ईव्हीएम वरती सर्वच मतदाराला शंका आहे, मला पण शंका आहे. आणि ज्यावेळेस शंका निर्माण होते त्यावेळेस शासनाने त्या शंकेचं निराकरण करायला पाहिजे. आणि ईव्हीएमच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये शंका असल्यामुळं आता पूर्वी जी पद्धत होती बॅलेट पेपरची त्या पद्धतीने निवडणूक व्हायला पाहिजे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. आणि जोपर्यंत ईव्हीएम हटवणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं जे धरणे आंदोलन आहे हे बेमुदत धरणे आंदोलन शासकीय जे वेळ आहे त्या शासकीय वेळेमध्ये आम्ही करणार आहोत. आज आम्ही 10 डिसेंबर मानव हक्क दिन या दिवसापासून सुरू करत आहोत आणि आता नांदेडपासून सुरुवात झालेलं आहे आंदोलन आणि आता हळूहळू प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या कृती समितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये Maharashtra त नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये ह्या जन आंदोलनाची व्याप्ती वाढेल. आणि आता आम्ही जे लोकशाहीचा मार्ग आहे त्या मार्गाने आम्ही करत आहोत, परंतु पुढे चालून ह्या आंदोलना तीव्र रूप घेणार आहे आणि त्या तीव्र रूपाची सर्व काही जबाबदारी आहे हे इथलं जे शासन आहे, शासनकर्ती जी लोक आहेत त्याची राहणार आहे, असं मी या ठिकाणी बोलत सांगतो.
असताना म्हणतोय की ही ईव्हीएम जी आहे हे पूर्वी पाडण्यासाठी वापरण्यात येत होतं काँग्रेसच्या कालावधीमध्ये आणि आता भारतीय जनता पक्ष जिंकवण्याच्या ह्याच्यासाठी वापरतोय अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे सुप्रीम कोर्ट लक्षात घ्यायला तयार नाही आहे ते म्हणजे माझं मत हे मला स्वतःला दिसलं पाहिजे मी कोणाला मारले ते. सुप्रीम कोर्टाचे जजेस हा इश्यू बघायलाच तयार नाही आहे की ईव्हीएममध्ये जे मत आहे मी फक्त बटन दाबतोय, मी त्या सिम्बॉलवरती ठप्पा मारत नाही आहे. माझा ठप्पा त्या सिम्बॉलवरती पडला की नाही हे मला माझ्या डोळ्यांनी दिसलं पाहिजे. जर्मनीच्या एका सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम का नको, तर त्यांनी हेच म्हटलं की जो मतदार आहे त्या मतदाराला कुठला नाव, कुठला सिम्बॉल याच्यावरती तो ठप्पा मारतोय हे त्याला दिसलं पाहिजे आणि जे कुठली व्यवस्था ते दाखवत नसेल त्या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो असा त्यांनी निवाडा दिलेला आहे. आणि म्हणून माझं मत मला त्या मशीनमध्ये खोटं आहे की खरं आहे हा इश्यू वेगळा आहे. मला माझं मत दिसलं पाहिजे, ते पेटीमध्ये मीच टाकलं पाहिजे, माझ्यासाठी दुसरं कोणी टाकता कामा नये. हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही म्हणतोय की बॅलेट पेपरवरती असताना मतदान झालं पाहिजे. त्यांची निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती आज पार पडली. येत्या 2 दिवसामध्ये इलेक्शन कमिशनला याची असणारी माहिती त्या ठिकाणी दिल्या जाईल आणि इलेक्शन कमिशनकडे ही माहिती दिल्यानंतर त्याची पूर्णपणे स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर त्याच्यावरती असणारा ऑर्डर होईल अशी असणारी परिस्थिती आहे. ईव्हीएमच्या संदर्भात लोकसभेमध्ये गडबड झाली नाही आणि विधानसभेमध्ये गडबड झाली असा आता सत्ताधारी पक्ष कांगावा करतोय अशी परिस्थिती आहे. ईव्हीएमच्या विरोधातलं आम्ही असणारं आंदोलन त्या ठिकाणी सुरुवात केलंय. पक्षाच्या वतीने मध्यंतरी चीफ इलेक्टोरल ऑफिसर जो आहे त्यांना असताना आम्ही एक पत्र लिहिलं, ते म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 5 ते 6 या दरम्यान किती मतदान झालं आणि 6 नंतर जे मतदान झालं त्या 6 नंतरच्या मतदारांना नियमावलीप्रमाणे टोकन द्यायचं असतं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मताचा असणारा अधिकार आहे. इलेक्शन कमिशनच्या माहिती पत्रकावरनं किंवा त्यांच्या वेबसाईटवरनं 6 नंतर 75 लाख मतदारांनी मत नोंदवलंय असं सांगण्यात येत आहे आणि म्हणून आम्ही असणारं चीफ इलेक्टरल ऑफिसरला पत्र लिहिलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये किती टोकन वाटण्यात आलं 6 नंतर त्याची आकडेवारी आपण ती आकडेवारी आपण आम्हाला द्या. आम्ही चीफ इलेक्टरल ऑफिसरच्या उत्तराची वाट त्या ठिकाणी पाहतो आहोत. ते उत्तर देतील अशी आमची अपेक्षा आहे. ज्यांच्याकडे टोकन नाही 6 नंतर त्यांना मतदान करता येत नाही, ही इलेक्शन कमिशनचीच नियमावली त्या ठिकाणी म्हणते आणि म्हणून इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं, ही आजची परिस्थिती आहे. आपण आता विचार करू.
साहेब, मारकडवाडीमध्ये एक मोठा उठाव सुरू आहे ईव्हीएम विरोधामध्ये. सत्ताधारी जातात आणि विरोधकही त्या ठिकाणी जाऊन येतात. काय नेमकी परिस्थिती वाटते मारकडवाडीबद्दल?
ते मारकडवाडीपेक्षा इतर गावांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती सुरुवात झालेली आहे की गावागावामध्ये लोक येऊन म्हणतात आहेत की आमच्या गावातलं मतदान ज्या पद्धतीने झालं त्याचं खरं चित्र किंवा खरी परिस्थिती EVMमधनं बाहेर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे. तेव्हा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो.
मारकडवाडीमध्ये ज्या पद्धतीनं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया राबवली जात होती, कुठेतरी प्रशासनाकडून त्यांच्यावर दबाव आणून ही संपूर्ण प्रक्रिया बंद पाडण्यात आली. हे कायद्यानं असं होऊ शकतं का?
प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही, पोलिसांना कुठलाही अधिकार नाही. गावाने शांततेने बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं ठरवलं, त्याला अडवणुकीचा कुठलाही कायदा अडवता येणार असा कुठलाही कायदा नाही. त्याच्यामुळे शासनाचं हे जे कृत्य आहे की मारकडवाडीमध्ये असणारं इलेक्शन थांबवणं, याच्याचवरनं संशय बळवतोय त्या ठिकाणी की यांनी गडबड केलेली आहे आणि त्या गावातली परिस्थिती बाहेर येऊ नये म्हणून तिथलं जबरदस्तीने इलेक्शन थांबवलं अशी परिस्थिती आहे.
सरकार स्थापन होण्यापूर्वीच हे अधिकारी त्या गावात पोहोचले होते इलेक्शन थांबवण्याकरता. कुणाच्या आदेशावर गेले असतील काय वाटतं?
तिथे असणारा केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना, तेव्हा केअरटेकर चीफ मिनिस्टरनी थांबवण्याचे आदेश दिले का याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा.
आपण भेट देणार का मारकडवाडीला?
वेळ मिळाला तर जाईन मी, पण गावागावामधली असणारी ही परिस्थिती असं त्या ठिकाणी मानतोय. अनेक गावांमध्ये असताना ते सुरुवात होईल अशी सुद्धा परिस्थिती एकंदरीत दिसते.
एकंदरीत आपली भूमिका.
पक्षाला 10 तारखेपर्यंत आम्ही मुदत दिली होती की तुम्ही याच्या संदर्भातलं लीड घेणार असाल तर तसं सांगा. काँग्रेसने लीड काही घेताना दिसत नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कदाचित 20 नंतर जे आहे ते आम्ही ह्याच्यामधली लीड घेऊ आणि सर्व राजकीय पक्षांना एकत्र बोलवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आणि याच्यातून मार्ग आणि तोडगा काय काढता येईल तो आम्ही त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये मांडणार आहोत. की BJP बरोबर समझोता करायचा नाही, नाही तर कोणी आम्हाला थांबवलं असतं. मूर्ख मतदार आहे, विचार करत नाही आणि आता गोत्यात आलाय अशी असणारी परिस्थिती आहे. कुठल्या पक्षाला वाटत नाही की जावं म्हणून. आम्हीच स्वतःहून असं ठरवलंय की भारतीय जनता पक्षाबरोबर समझोता करायचा नाही, आम्हीच आम्हाला थांबवलेलं आहे. तेव्हा हा जो मूर्खपणा चाललेला आहे हा पूर्णपणे थांबला पाहिजे. की काँग्रेस पक्ष स्वतः खतऱ्यामध्ये आलेला आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं नवीन नेतृत्व जे येतंय त्याला असणारा वाट मोकळी करून दिली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
राज्यात महायुतीला जे बहुमत मिळालं याला पाशवी बहुमत म्हटलं जातं, तुम्ही कसं बघता या बहुमताला?
EVMचं बहुमत आहे. म्हणजे ज्या मतदारसंघात मी बसलोय शेगाव, डॉक्टर पाटील हे उमेदवार होते. मागच्या 3 निवडणुका आम्ही असणारे ह्या मतदारसंघात लढलोय आणि तिन्हीही वेळेस आम्ही 3-3 4-4 हजार मतांनी या ठिकाणी पाठीमागे राहिलेलो आहे. आणि आज असणारं असं दिसतंय की आम्ही 20,000 सुद्धा मतं घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
सरकार
त्यांना संविधानाचा चुतडा करायचा आहे, त्यांनी केलेलं ही कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी जाणीवपूर्वक हा शब्द चुताडा हा मानतोय त्या ठिकाणी. इलेक्शन 5 वर्षासाठी म्हणजे नव्या पद्धतीने डिक्टेटर आणताय हे लक्षात घ्या. हुकुमशाह 5 वर्षासाठी तुम्ही आणताय की या सरकारला हटवता येणार नाही. लोकशाहीमध्ये नोकराला हटवण्याचा अधिकार आहे आणि तो नोकर हटत नसेल तर व्हायलन्स करण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्याच्यामुळे उद्या कोर्टाने लोकशाही याचा अजून अभ्यास करावा. राजेशाही कधीच संपलेली आहे. निवडून गेलेले हे राजे नाहीत, हे प्रजेचे असणारे प्रतिनिधी आहेत. किंवा प्रजा ज्यावेळेस सांगेल की इथला असणाऱ्या निवडणुका घ्या त्यावेळेस त्या झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे हुकुमशाह ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे त्यांची ही थिअरी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. असं म्हणालो की काँग्रेसने पुढाकार घेतला नाही तर आम्ही इतर राजकीय पक्षांना एकत्र आणून त्यांच्या पुढे काय तोडगा आणतो तो असणारा तोडगा त्या ठिकाणी मांडू.
साहेब, उत्तर प्रदेशात.
येत होता, तशीच परिस्थिती आता Maharashtra त येते. विरोधी पक्ष जवळपास संपलेला आहे किंवा विरोधी पक्ष नेता किंवा सरकारशी भांडणारा नेताच कुणी सभागृहात नसणार आहे.
दुर्दैवाने माझ्या अंदाजाने जेवढे पक्ष आता निवडून आलेले आहेत ते आता BJPवरती लाईन मारतात आहेत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे निवडून सुद्धा काही उपयोग नाही. ते माझं पहिल्यांदा असणारं तुम्ही विचारलं म्हणून त्याचा असणारं हे देतो की संघाने याचा पहिल्यांदा खुलासा करावा की त्यांच्या स्वयंसेवक जे आहेत त्याला लग्न करण्याची परवानगी का देत नाही ते. हे मोहन भागवतांनी खुलासा पहिल्यांदा करावा. केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना, तेव्हा केअरटेकर चीफ मिनिस्टरनी थांबवण्याचे आदेश दिले का याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा. 2004 पासून असणारा म्हणतोय की ही EVM जी आहे हे पूर्वी पाडण्यासाठी वापरण्यात येत होतं काँग्रेसच्या कालावधीमध्ये आणि आता भारतीय जनता पक्ष जिंकवण्याच्या ह्याच्यासाठी वापरतोय अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे सुप्रीम कोर्ट लक्षात घ्यायला तयार नाही आहे ते म्हणजे माझं मत हे मला स्वतःला दिसलं पाहिजे, मी कोणाला मारले ते. सुप्रीम कोर्टाचे जजेस हा इश्यू बघायलाच तयार नाही आहेत की EVMमध्ये जे मत आहे, मी फक्त बटन दाबतोय, मी त्या सिम्बॉलवरती ठप्पा मारत नाही आहे. माझा ठप्पा त्या सिम्बॉलवरती पडला की नाही हे मला माझ्या डोळ्यांनी दिसलं पाहिजे. जर्मनीच्या एका सुप्रीम कोर्टाने EVM का नको, तर त्यांनी हेच म्हटलं की जो मतदार आहे त्या मतदाराला कुठला नाव, कुठला सिम्बॉल याच्यावरती तो ठप्पा मारतोय हे त्याला दिसलं पाहिजे. आणि जे कुठली व्यवस्था ते दाखवत नसेल त्या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो असा त्यांनी निवाडा दिलेला आहे. आणि म्हणून माझं मत मला त्या मशीनमध्ये खोटं आहे की खरं आहे हा इश्यू वेगळा आहे. मला माझं मत दिसलं पाहिजे, ते पेटीमध्ये मीच टाकलं पाहिजे, माझ्यासाठी दुसरं कोणी टाकता कामा नये. हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही म्हणतोय की बॅलेट पेपरवरती असताना मतदान झालं पाहिजे. त्यांनी केलेलं ही कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी जाणीवपूर्वक हा शब्द सुताडा हा मांडतोय त्या ठिकाणी. इलेक्शन 5 वर्षासाठी म्हणजे नव्या पद्धतीने डिक्टेटर आणताय हे लक्षात घ्या. हुकुमशाह 5 वर्षासाठी तुम्ही आणताय की या सरकारला हटवता येणार नाही. लोकशाहीमध्ये नोकराला हटवण्याचा अधिकार आहे आणि तो नोकर हटत नसेल तर व्हायलन्स करण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्याच्यामुळे उद्या कोर्टाने लोकशाही याचा अजून अभ्यास. राजेशाही कधीच संपलेली आहे. निवडून गेलेले हे राजे नाहीत, हे प्रजेचे असणारे प्रतिनिधी आहेत. किंवा प्रजा ज्यावेळेस सांगेल की इथला असणाऱ्या निवडणुका घ्या, त्यावेळेस त्या झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे हुकुमशाह ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे त्यांची ही थिअरी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
श्री महेश भारतीय, डॉक्टर नितीन ढेपे, श्री किसन चव्हाण, श्री राहुल गायकवाड, अरुंधती शिरसाट, डॉक्टर क्रांती सावंत, सौ सविता मुंडे, ॲडव्होकेट सुजाता वालदेकर, श्री अशोक सोनोने आणि श्री नतीकुद्दीन खतीब हे असे 12 सदस्य म्हणून वर्किंग कमिटीमध्ये त्यांची निवड करण्यात आली आहे. यासोबतच 11 आणखी वर्किंग कमिटीचे सदस्य असतात, ते राष्ट्रीय अध्यक्ष स्वतः त्यांची नेमणूक करतात. असं 23 लोकांची वर्किंग कमिटी पक्षाची वर्किंग कमिटी असते, जी सर्वोच्च कमिटी पक्षाची असते.
असे दररोज एक कायदे येतात.
दुर्दैव असं आहे, मी असं म्हणेन की काँग्रेस पक्ष स्वतः खतऱ्यामध्ये आलेला आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं नवीन नेतृत्व जे येतंय त्याला असणारा वाट मोकळी करून दिली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
राज्यात महायुतीला जे बहुमत मिळालं याला पाशवी बहुमत म्हटलं जातं. तुम्ही कसं बघता या बहुमताकडे?
EVMचं बहुमत आहे. म्हणजे ज्या मतदारसंघात मी बसलोय, शेगाव, डॉक्टर पाटील हे उमेदवार होते. मागच्या 3 निवडणुका आम्ही असणाऱ्या या मतदारसंघात लढलोय आणि तिन्हीही वेळेस आम्ही 3-3, 4-4 हजार मतांनी या ठिकाणी पाठीमागे राहिलेलो आहे. आणि आज असताना असं दिसतंय की आम्ही 20,000 सुद्धा मतं घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
सरकारकडे मागणी
एक अर्ज प्राप्त झाल्याने ही निवडणूक बिनविरोध इथे झाली आणि त्याची घोषणासुद्धा या प्रक्रियेमध्ये करण्यात आली. त्यानुसार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट प्रकाश यशवंत आंबेडकर यांची नियुक्ती पुढील 3 वर्षाकरता करण्यात आली अशी घोषणा या आजच्या निवडणुकीमध्ये जाहीर करण्यात आली. या पत्रकार परिषदेसाठी संबोधन करण्याकरता मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना पाचारण करतो.
पूर्ण चालू झालं.
इलेक्शन झाली सगळी.
98 आज वर्किंग कमिटीचे 12 सदस्य आणि राष्ट्रीय अध्यक्ष.
वेळ मिळाला तर जाईन मी, पण गावागावामधली असणारी ही परिस्थिती असं त्या ठिकाणी मानतोय. अनेक गावांमध्ये असताना ते सुरुवात होईल अशी सुद्धा परिस्थिती एकंदरीत दिसते.